नमस्कार, मी prasan joshi, आपण पाहता ABP Majha. वेगवेगळ्या कारणांवरून नेहमीच वादात अडकणारे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा चर्चेत आले. ते सुद्धा पुन्हा एकदा पूर्ण वेगळ्या कारणासाठी, चुकीच्या कारणासाठी. अक्षरशः गुंडासारखी वर्तणूक आमदार निवास canteen मध्ये त्यांची पाहायला मिळाली. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासाच्या canteen मध्ये राडा केल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. आमदार निवास canteen मध्ये शिळं जेवण दिल्याच्या कारणावरून संजय गायकवाड यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली. याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. आमदार गायकवाड यांनी आमदार निवासातील canteen मधून जेवण मागवलं, पण त्यांना खराब डाळ आणि भात देण्यात आल्यानं संजय गायकवाड यांचा पारा चढला आणि त्यांनी canteen कर्मचाऱ्याला मारहाण केली. या घटनेचा आणि गोंधळाचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. canteen च्या या कर्मचाऱ्याला अन्नपदार्थाचा दर्जा निकृष्ट असल्यास त्याबद्दलचा संताप स्वाभाविक जरी असला तरी त्याची परिणती म्हणून थेट आमदार महोदय जर का मारहाण करू लागले तर ते इतर जनतेसमोर, आपल्या कार्यकर्त्यांसमोर कोणता आदर्श उभा करतात हे लक्षात घ्यावं. मात्र या निमित्तानं अशा canteen मध्ये कोणत्या दर्जाचं अन्न लोकांना खावं लागतं याचीही कल्पना सत्ताधाऱ्यांना आली असेल, हेही योग्यच. मारहाण करणारे आमदार संजय गायकवाड यांची मगरुरी मात्र यानंतरही कायम दिसली. केलेल्या कृत्याचा कोणताही पश्चाताप नाही असं गायकवाड म्हणाले.
मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. मी vidhan bhavan मध्ये आज अध्यक्ष महोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट सडलेलं जेवलेलं कुंजलेलं जेवण मी हा इन्फॉर्मेशन point of information जर अध्यक्ष महोदयांनी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आताच narali zirwal साहेबांना भेटून आलो, त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा. त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी तीन महिन्याआधी दोन तीन महिन्यापूर्वी याच्या टेस्ट घेतल्या, पण आतापर्यंत रिपोर्ट आला नाही. अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणं आहे. ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे.
तुम्ही आमदार आहे, तुम्हाला अधिकार आहे.
मी आमदार जरी असलो आमदार जरी असलो तर मी माणूस आहे. आमदार जरी आला तर मी माणूस आहे. आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला.